नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण डिंगोरे या ठिकाणी आहोत. पाणेश्वर मंदिर डिंगोरे या ठिकाणी अखंड हरिनाम यज्ञ चालू आहे. तर या संदर्भात डिंगोरचे काही ग्रामस्थ आहेत, यांच्याशी आपण संपर्क साधूया. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, डिंगोरे.
नमस्कार. या ठिकाणी आपण आज जो कार्यक्रम पाहत आहात पानेश्वर देवस्थान ट्रस्टचा, गेले 47-45 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. या ठिकाणी आपण वेगवेगळे उपक्रम चाललेले आहेत. साधारण एक 20 तारखेपासून हा आपला कार्यक्रम सप्ताह चालू आहे. सकाळी 4:30 ते 7 रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याकडे दिवसभराचा कार्यक्रम हा नियोजित असतो. 8 दिवस हा आपला कार्यक्रम चालू असतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आम्ही साधारण या ठिकाणी आम्ही आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी भुजबळ मामा आमचे जे आहेत ते अजून सविस्तर सांगतील.
नमस्कार. गेले 45 वर्ष झाले आम्ही हा उपक्रम चालू केला. सुरुवातीला मंदिर एकदम छोटंसं होतं, चौमौळी. त्याच्यानंतर पोरांनी आमच्या सगळ्या एकत्र येऊन निर्णय घेतला की आपण ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करूया. त्या पद्धतीने आम्ही निधी उपलब्ध केला. गावातून काही लोकांनी निधी दिला, गव्हर्नमेंटचा काही निधी आला. त्या माध्यमातून आम्ही कॉन्क्रिटीकरण रस्ता, अंडरग्राऊंड गटार आणि हा भव्यदिव्य असा सभामंडप आणि मंदिराचं काम केलेलं आहे. एकदम इवलेसे रोप लाविले दोरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या माध्यमातून या परिस्थितीतून आम्ही सगळे आलेलो आहोत. सुरुवातीला 60 रुपये वार्षिक सभासद वर्गणी घ्यायचो आणि त्याच्यातून छोटासा कार्यक्रम आम्ही राबवायचो. त्याचं रूपांतर एवढ्या मोठ्या माध्यमात झालं, त्याबद्दल मी सभासदांचं आणि गावातल्या सर्व लोकांचं आभार मानतो की एवढी मोठी आम्हाला गावाला मदत केली. एक 79 लोकांचं आमचं संचालक मंडळ आहे. त्यात अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि आमचे सर्व सभासद कुठंही मागे पडत नाहीत. हिरिरीने सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतात आणि सगळ्यांच्या विचाराने ही सगळी कार्यक्रमाची रूपरेषा आखली जाते. या पद्धतीने आमचं हे 45वं वर्ष असून यापुढेही हा कार्यक्रम असाच कायम चालू राहील अशी पानेश्वर चरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी या ठिकाणी आम्ही यावर्षी पहिल्यांदाच आमचा सामाजिक उपक्रम हा आम्ही राबवत आहोत.
आणि आभार.
या ठिकाणी डॉक्टर मोहन डोळे मेडिकल फाउंडेशनचे कानडे सर आहेत, PRO, यांना आम्ही यावर्षी इथे पाचारण केले, कारण बऱ्याचशा लोकांचे डोळ्यांचे बरेचसे समस्या आहेत, पण लोकांना काही उपाय किंवा निराकरण होत नाही. त्या अनुषंगाने यावर्षी आम्ही या ठिकाणी या नेत्रचिकित्सेचं काम घेतलेलं आहे आणि आतापर्यंत जवळपास 50 ते 60 लोकांनी याचा फायदा घेतला आहे. त्या संदर्भात जास्त आमच्याकडे जी माहिती आहे ती आणि डॉक्टर साहेब थोडंसं.
त्या संदर्भात माहिती देते.
नमस्कार, डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनच्या वतीने आमची ही टीम या ठिकाणी आलेली आहे. डॉक्टर सगळे आहेत इथं. सगळ्यांचे डोळे आपण मोफत तपासणार आहोत. डोळे तपासत असताना ज्यांना औषधांची आवश्यकता आहे त्यांना ट्रस्टच्या मार्फत औषधं मोफत देण्यात येणार आहेत. ऑपरेशन जे आहे ते डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशनच्या वतीने ऑपरेशन पूर्णपणे मोफत करून त्यांना प्रवास, जेवण, चष्मा आणि इतर गोष्टी सगळ्या मोफत देऊन त्यांना परत या ठिकाणी आणून सोडणार आहोत. आज त्यांना घेऊन जाणार, आज तपासणी होतील, उद्या ऑपरेशन, परवाच्या दिवशी पुन्हा या ठिकाणी त्यांना आणून सोडलं जाईल. धन्यवाद.
तर अशा ठिकाणी आमचा दरवर्षीचा मोठा उत्साहात कार्यक्रम असतो आणि सर्व सभासद मंडळी, ग्रामस्थ या सर्वांचं आम्हाला सहकार्य असतं आणि ह्या सहकार्यातून आपण हा प्रत्येक वर्षी वेगळ्या उपक्रमासाठी आपण त्यांना प्रोत्साहन देत असतो. धन्यवाद. लोकांना नम्र विनंती की त्यांनी या ठिकाणी येऊन आपले डोळे चेक करायचे आहेत. थोडंसं पाहिजे त्यांनी. आतमध्ये पण घ्या.
इकडे बघा, इकडे बघा.
काय ऐकायचं? डोळ्यांनी डोळे झाकून नाही.